राहुरी नगरपालिकेसाठी आज सकाळपासून मतदानाला सुरुवात झाली आहे. सायंकाळी 4 वाजेपर्यंत 60 टक्क्याहून अधिक मतदान या ठिकाणी पार पडलंय. एकंदरीतच जर बघितलं तर 4 वाजल्याच्या नंतर ठिकठिकाणी जे आहे ते बूथवर मतदारांनी मतदान करण्यासाठी गर्दी केली होती. सायंकाळी 4 नंतर बहुतेक मतदान केंद्रावर मोठ्या प्रमाणात मतदारांची गर्दी झाली होती आणि जे शेवटी जे आहे ते मतदानाच्या वेळेस काही बोगस मतदान झाल्याचा आरोप करत बूथ क्रमांक 4 मध्ये काही काळ चांगलाच तणाव निर्माण झाला होता. त्यामुळे या ठिकाणी पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत हा तणाव पांगवला. मात्र सायंकाळनंतर देखील काही ठिकाणी तणाव होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जाते. एकंदरीत जर बघितलं तर राहुरीमध्ये नगराध्यक्ष पदासह 22 प्रभागांमधील 25 जागांसाठी हे मतदान होत आहे. एकूण 33,750 मतदार या निवडणुकीमध्ये आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. 38 मतदान केंद्रावर मतदानाची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. त्यापैकी 2000 पेक्षा कमी मतदार असलेल्या 8 केंद्रांवर निवडणूक आयोगाने अतिसंवेदनशील म्हणून नोंद केली आहे. मतदारांसाठी मतदार आयोगाने या ठिकाणी चांगल्या प्रकारची व्यवस्था केल्याचं दिसून येत आहे. एकंदरीतच जर बघितलं तर या निवडणुकीमध्ये तनपुरेंची विकास आघाडी विरुद्ध भाजपाचीच अशी लढत झाल्याचं दिसतंय. शिवसेना मात्र 3 नंबरवर असण्याची शक्यता आहे. दुसरीकडे जर बघितलं तर काही प्रभागांमध्ये अपक्षांचा देखील बोलबाला असल्याचं आज दिवसभरात दिसून आलंय. शनी मंदिरासमोर असलेल्या बूथ क्रमांक 4 वर काही काळ या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तणाव निर्माण झाला होता. मात्र पोलिसांचा फौजफाटा या ठिकाणी दाखल झाल्यानंतर अनुसूचित प्रकार करणाऱ्या काही व्यक्तींना आणि काही नागरिकांना पोलिसांनी या ठिकाणाहून बाहेर काढलं आणि शांततेचं आवाहन पोलिसांनी केलंय. 5 नंतर देखील बहुतेक मतदान केंद्रावर अधिक गर्दी वाढल्याचं देखील चित्र निर्माण झालंय. कॅमेरामॅन राजेंद्र आढावसह गोविंद फुनगे, S9 media, Rahuri.